सो गाईज, आम्ही आता सॅम्पल बघण्यासाठी आलो आहे. हा स्वराज, हा आरुष आणि हा फ्लॅटचा सॅम्पल आहे असा. इकडे ओपन किचन आहे आणि हा हॉल आहे पूर्ण, ही गॅलरी आहे, इकडे बेडरूम आहे. Basically two B H K actually आहे. हा मास्टर बेडरूम आणि हा स्मॉल बेडरूम. स्मॉल बेडरूमचं कॉमन वॉशरूम आहे आणि हे मास्टर बेडरूमचं हे वॉशरूम आहे. कसा वाटला तुला?
भारी.
हां, भारी.
भारी.
तुला आरुष?
छान वाटलं.
छान वाटलं. काय वाटलं, कसं वाटलं, म्हणजे का छान वाटला?
लुक वगैरे चांगले.
हां, अजून?
आणि जागा वगैरे पण चांगली आहे.
मोठी आहे का छोटी आहे?
मोठी आहे आणि ठिकाण पण चांगले आहे.
बरं, तुला काय वाटलं स्वराज?
म्हणजे एकदम मोठं आहे.
हां.
परत आणि किती पण लोक.
हा हा बोल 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 लवकर. ऐसा क्या गुंडा नहीं करा, कैसा ब्लॉगर बनेगा तू, बोल फटाफट बोल. ओके, आता चेक वगैरे आपण तर दिलेलं आहे, टोकन अमाऊंट दिलेलं आहे, टोकन अमाऊंट देऊन आपण फिक्स केलेलं आहे. बघूया आता पुढे काम कसं होतं, तसं आपण व्हिजिट करत राहू.
Hello. ना बात कर रहे हैं.
Hello, this is Vlog Raj, welcome back to my YouTube channel. I know I know I know की तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये काहीतरी विचित्र दिसत असेल. हे रॉ घर आहे, त्याचबद्दल आपला ब्लॉग आहे. इवन तुम्हाला आत्तापर्यंत थंबनेलवरून कळालं असेल, फायनली जाऊन आपण घर घेतलेलं आहे, टू बी एच के. आत्तापर्यंत आपण चाळीमध्ये दिवस काढलेले, म्हणजे चाळीमध्ये राहणारा मुलगा, ती तेव्हापासून बघितलेलं स्वप्न ते आत्ता जाऊन पूर्ण होतं. जेव्हा जवळजवळ असं वाटतं पंधरा वर्ष झाले माझ्या डोक्यामध्ये माझं स्वप्न होतं की पुढे जाऊन आपण स्वतःच आपलं घर बांधूया, घेऊया, असं काहीसं होतं आणि आज ते पूर्ण होतंय. माझ्याप्रमाणे तुमची पण काही स्वप्न असतील, देवाच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की तुमची पण इच्छा पूर्ण होऊ, तुमच्या पण स्वप्न असे पूर्ण होऊ. खूप जण असा विचार करू शकतात की घर घेणं काय मोठी गोष्ट नाही आहे, दोन चार लाख रुपये दिले आणि घर घेतलं एवढंच, त्याच्यानंतर ई एम I start होतात, ई एम I start होतात, हे ते. घर घेणं तेवढं सोपं नाही आहे की तुम्हाला सगळ्या गोष्टींचं कॅल्क्युलेशन करून किंवा तुमची लाईफस्टाईल बघून, फॅमिली बघून, सगळ्या गोष्टी मॅनेज करून काहीतरी घरासाठी इन्व्हेस्ट करायची असते. सो तेवढं तर सोपं नाही आहे. मी ते एक्सपिरियन्स केलं आहे. माझ्यासाठी मे बी सोपं नसेल, तुमच्याकडे पैसे असतील सो मे बी तुमच्यासाठी इझी असेल ते, बट माझ्यासाठी तर सोपं नव्हतं as a middle class boy. View बाकी एक नंबर आहे इकडून, कारण की मी ज्या साईडला मी ज्या फेसिंगचं घर घेतलं आहे, पूर्व पश्चिम आहे, पूर्वीकडून एंट्री आहे आणि पश्चिम साईडला तिन्ही पण विंडोज आहे, म्हणजे दोन्ही बेडरूमच्या आणि हॉलच्या, तर अशा दोन्ही तिन्ही बेडरूम दोन्ही बेडरूमच्या आणि एक हॉलची असे तिन्ही विंडोज एका साईडला प पश्चिम साईडला आहे. सो इकडून असा काहीसा व्ह्यू दिसतो, तुम्हाला दिसत असेल बाहेर. फिलिंग जबरदस्त आहे आणि काहीतरी छोटीशी अचिव्हमेंट आपण लाईफमध्ये केलं असं फील होतंय. जसं सगळ्यांचं स्वप्न असतं तसं माझंही स्वप्न होतं की मी लाईफमध्ये पहिलं घर घेऊया.
कार पण घ्यायची आपल्याला, बट कारच्यापेक्षा जास्त मी घराला प्रायोरिटी दिली, कारण की घर हे अशी गोष्ट आहे की तिथे जाऊन आपल्या सगळ्या सुकून मिळतं, सगळ्या गोष्टी, थकवा जेवढा काम करून किंवा बाहेर जेवढ्या सगळ्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये चालू असतात, घरी गेल्यानंतर सगळ्या दूर होऊन जातात. खूप दिवसानंतर आपण आपलं घर बघायला आलेलो आहे बाय the way. आता बघूया किती काम झालंय किती नाही. कसं दिसतंय? चांगलं दिसतंय ना? बघूया आता किती काम झालंय वरती जाऊन. आठव्या फ्लोअरवरती चढा चढायला लागणार आहे. हे इकडे अजून ग्रेनाइटचं काम चालू आहे. चल पुढे चल. ते म्हणजे एक अंडरग्राऊंड आणि एक हा हा एक अंडरग्राऊंड आणि एक पोडियमचे पार्किंग आहे.
पोडियम, पोडियमचं पार्किंग.
म्हणजे असे दोन पार्किंगचे हे स्लॉट आहेत. हां, बकेट लिस्टमधलं एक गोष्ट पूर्ण होते.
आणखी एक जागा ठीक झाली.
मला अंधार का जास्त दिसतोय पण गॉगल तेच ना काढतो जरा.
चष्मा लावलाय काळा.
बाय the way आठव्या फ्लोअरवरती आहे, त्यामुळं दम लागतोय वरती चढायला. हा, हात पण दुखतोय. कसं होतंय आठव्या फ्लोअरवरती चढायला?
कोलेस्ट्रॉल वाढले, कोलेस्ट्रॉल वाढले.
हा, कॅलेस्ट्रॉल वाढलंय. जिमला जाऊन लोखंड उचल की कमी होतं कॅलेस्ट्रॉल, मी ऐकलं असा.
स्वतःच्या घरचं खा, दुसऱ्याच्या घरचं लोखंड उचला.
तेव्हाच जाऊन बॉडी बनते, बरोबर आहे ना? सहाव्या फ्लोअरवरती आलो फायनली, जाऊन उजेड आला थोडासा. चला आता आठव्या फ्लोअरवरती पोहोचलेलो आपण, आपल्या घरामध्ये येतोय. म्हणजे मी लक्ष्मी नाही आहे ऑब्व्हियसली, ते पूजा झाल्यानंतर लक्ष्मी आत येते. हा आपला असा हॉल आहे, म्हणजे रॉ आहे आता सध्या तरी रॉ आहे, कारण की झाल्यानंतर मग मे बी चांगलं वाटेल. आता सध्या काम चालू आहे. जस्ट एक इकडून पास होत होतो मेन रोडवरून, तर बोललो जाता आता एक व्हिजिट करू, किती काम झालंय बघू, म्हणून इथं आता आलोय. ॲक्च्युली बाजूला मशीन चालू आहे, त्यामुळे आवाज थोडा माझा कमी येऊ शकतो. बऱ्यापैकी काम झालेलं आहे, म्हणजे बाल्कनीचं प्लास्टर झालंय. आणि ही बघा, ही अशी बाल्कनी आहे पूर्ण वरतून पूर्ण कवर्ड बाल्कनी आहे आपची आपली ॲक्च्युली. ही अशी बाल्कनी आहे. हा हॉल आहे, हा इकडे किचन आहे, हा मेन डोर आहे. सो आणि तिकडे ती ड्राय बाल्कनी आहे. पायपिंगचं वगैरे काम झालेलं आहे. हे मी जिथं उभं राहिलो आहे ना, हे किचन आहे. आणि किचन बसून ती समोर हॉल, हा हॉल, ती बाल्कनी आणि ती बाल्कनीमधून तो व्ह्यू पूर्ण. सो इकडून असं गेल्यानंतर राईट साईडला दोन बेडरूम आहेत. फर्स्टला बेडरूम लागतो हा, बेडरूमला पण खूप मोठी बाल्कनी आहे. परत इकडे वॉशरूम आंघोळीसाठी आणि बाथरूम सुद्धा, म्हणजे एकत्रच आहे. आणि इकडे बाथरूम आणि म्हणजे ह्या सेकंड बेडरूमचं म्हणजे मास्टर बेडरूमचं. ओके, आता तुम्हाला सांगतो की काय काय काम झालेलं आहे, काय काय बाकी आहे. सो इकडे हे किचन आहे आणि किचनमध्ये हाफ स्टाईल लागलेली आहे. मे बी पूर्णपर्यंत इथपर्यंत स्टाईल लागेल, इकडे पण स्टाईल लागेल, इकडे पण स्टाईल लागेल. हे स्टाईल बॉक्स इकडे पडून आहेत. सो स्टाईलचं काम पूर्ण होईल. त्याच्यानंतर गॅलरीमध्ये फ्लोरिंगचं काम आणि इकडे पण फ्लोरिंगचं काम बाकी आहे. आणि इकडे वॉशरूममध्ये पण स्टाईल वगैरे लागलेली आहे, कमोड लागणं बाकी आहे. आणि बाकी सगळे म्हणजे पॉईंट्स वगैरे काढलेले आहेत, वॉटर पॉईंट्स आणि इलेक्ट्रिकल पॉईंट्स वगैरे काढलेले आहेत. इकडचं पण सेम, या वॉशरूममधलं पण सेम स्टाईल लागलेली आहे, फक्त पॉईंट्स बाकी आहे, फायनल फिटिंग. सो हे असं काहीसं रेडी आहे. तर ही कोटिंग वगैरे काय बोलतात त्याला, काय बोलतात यार याला, माझा रोहित शर्मा व्हायला लागला यार. पुट्टी वगैरे लावलेली आहेत भिंतींना. सो याच्यानंतर फायनल हा ते एक देतील, टचअप देतील, त्याच्यानंतर मग कलरिंग वगैरे होईल फ्लोरिंग झाल्यानंतर. ऑलमोस्ट काम होत आलेलं आहे. मे बी डिसेंबरपर्यंत आपल्याला पोझिशन मिळून जाईल. आणि रेराची डेट जी आहे ती मार्चची आहे. बट होप सो बिल्डरने बोललेलं की डिसेंबरपर्यंत आम्ही अर्ली पोझिशन द्यायचा प्रयत्न करू, ज्यांना पण अर्ली पोझिशन हवं असेल. सो जोपर्यंत आपल्याला भेटतं तोपर्यंत ठीक आहे, म्हणजे डिसेंबरला भेटलं तरी ठीक आहे, मार्चला भेटलं तरी ठीक आहे. हा बिना लिफ्टचं चढून वरती बेकार हालत होते आता सध्या तरी. हा पूर्ण ब्लॉग नाहीच आहे ऑब्व्हियसली. मी मध्ये मध्ये जे जेव्हा पण मी व्हिजिट करतो इथे तेव्हा पण मी थोडं थोडं जेवढं पण काम होतं तेवढं ते शूट करून ठेवतोय. त्या कामगाराला सांगता येईल की काय कामामध्ये कमी आहे किंवा काय कमी जास्त होतं आहे किंवा कुठलं काम व्यवस्थित आहे नाही आहे, या सगळ्या गोष्टी. त्यामुळे मी व्हिडिओ शूट करतो. आणि एक आपल्या घराचं बनताना बघताना किंवा हे सगळं एक कॅप्चर करायचं होतं मला मुवमेंट, सो त्यामुळे हे सगळं करतोय. आपल्या फ्लॅटमध्ये ना बिल्डरने म्हणजे मोजकेच प्लग पॉईंट किंवा का बोलतात त्याला इलेक्ट्रिसिटी पॉईंट दिले होते. त्याने टी व्ही युनिटसाठी इकडे पॉईंट दिला होता, बट मला या साईडला टी व्ही युनिट करायचं नाही, तर मी या वॉलला टी व्ही युनिट करणार आहे. म्हणून मी हा एक्स्ट्रावाला बोर्ड त्याला मी पे करून एक्स्ट्रा करून घेतलेला आहे. तसेच अजून बेडरूममध्ये पण मी दोन ते ची दोन ते तीन बोर्ड एक्स्ट्रा करून घेतलेले आहे. तसा हा एक बोर्ड, इकडे एक बोर्ड आणि याच बेडरूममध्ये तसं पण दोन बोर्ड, इकडे एक बोर्ड आणि तो एक बोर्ड. अशा काही छोट्या छोट्या गोष्टी बाकी आहेत. मे बी आता एक दीड महिन्यामध्ये ते लोक उरकून घेतील आणि कव्हर करतील या सगळ्या गोष्टी. आपण मध्ये मध्ये व्हिजिट करत आपल्याला कळलंच की कधी लावतात कधी नाही लावत.
सो मी जेव्हा येत होतो खालून तेव्हा बिल्डरला विचारलं की कधीपर्यंत मला पोझिशन मिळू शकतं. सो त्याने मला असं सांगितलं की हार्डली दोन ते अडीच महिन्यापर्यंत तुम्हाला वेट करायला लागेल, त्याच्यानंतर मला आम्ही पोझिशन देऊ. ठीक आहे, एक वर्ष थांबलो, अजून एक दोन महिने थांबूया, काय हरकत नाही. तसं पण डेडलाईनप्रमाणे आपल्याला दोन महिने लवकरच देतो तो पोझिशन. डेडलाईन आहे मार्चची, आता नोव्हेंबर चालू आहे. सो जानेवारीपर्यंत तो पोझिशन द्यायला रेडी आहे आपल्याला, अर्ली पोझिशन म्हणतात ज्याला. सो बघूया कसं होतं काय होतं, त्याच्यानंतर आपण मग शिफ्ट करूया. तर मित्रांनो आता घरी आले आपल्या घरी, म्हणजे जे घर आपल्याला भेटणार आहे एक महिन्याने किंवा दीड महिन्याने. आणि तुम्ही बघताय माझ्या मागे मस्त असं कलर विलर देऊन झालेलं आहे, विंडो वगैरे लागलेले आहेत, म्हणजे ही विंडो लागली आहे, स्टाईलचं काम झालेलं आहे, किचनचं काम झालेलं आहे. आणि या साईडला आपलं मस्त फर्निचरचं काम येणार आहे. अजून पोझिशन मिळालेलं नाही आहे आपल्याला, दीड महिन्यानंतर पोझिशन किंवा पावणे दोन महिने जाऊ शकतात. सो हा आहे आपला मास्टर बेडरूम, असा काही आहे. इकडे पण विंडो आहे, या पण लागल्यात. इकडे एक्स्ट्रा स्विच घेतलेला मी. हे बाथरूम, बाथरूममध्ये अजून बेसिन आणि कमोड बा लावायचं बाकी आहे.